1300, 1350, 1350, 1400.
किती किलोचे? 4 किलोचे.
700, 700, 750, 800, 850.
आणि ताजी कोलबी.
मी बघितलं नाही.
ताई, कितीला घेतली सुरमई?
2500.
2500 रुपये. 4 गोल मसालेला आहे, गोल मसाला. बघू शकता. तर नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय वडियाल सर्वांचं स्वागत करतो आपला alibagchakoli हक्काच्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, श्रावण महिना संपून जवळपास 2 दिवस झालेत आणि रविवारचा दिवस आणि आलोय म्हणजे अलिबाग फिश मार्केटला. तर मच्छी बघूया किती स्वस्त आहे की महाग आहे. बहुतेक तरी महागच असणार, कारण मधीतल्या काळात वादळ आणि वैकार चालू होता, त्यामुळे बोटी गेल्या असतील का नसतील ते समजतील जाऊन. तर मित्रांनो, मच्छीचा प्राइस विचारू आणि शेवटला कधी market भरते आणि कधी भरणार आहे ते पण विचारू. तर चॅनल जर नसाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग माझ्यासोबत मार्केटला. मित्रांनो, आजचं market बघू शकता, पूर्ण खाली खाली दिसत.
नाव दे. 400, 450, 500, 500, 500, 500, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये.
मी पण याच्याने आलेलो की मच्छी काहीतरी भेटेल म्हणून. तर तुम्हाला थोडं थोडं समजेल की का मच्छी नाही.
कोलबी 800 ला. कोलबी हा, जास्त नाही कोलबी. अर्धा टप्पी असेल, कोलबी नाही जास्त.
आहे काय
दे पैसे, पैसे काढ, पैसे काढ. बाय पण नाही, त्याला काय करू हो, सांग मला. असल्या दे, नको तुम्ही त्याला त्याच्याकडनं घ्यायचं तिकडनं माझ्याकडनं
मित्रांनो बघू शकता, पूर्ण सुकसुकाट पडला. जास्त काय मच्छी नाही, कारण बोटी काय जास्त आतमध्ये गेल्यात नाही, त्यामुळे मच्छी नाही.
होता 800 800 रुपयाला जास्ती नाही कोलबी.
कारण आत्ताच श्रावण महिना संपलाय आणि श्रावण महिन्यानंतर
नाही देऊ नको, 800 रुपये खाल नाही. ए नाही नाही, पण नाही 750 मी दे.
वैखारामुळे
ते नाही, पण तेवढे नाही देणार मी. 800 खाली बोलणार नाही देणार.
आता बघू शकता
चला सारखा बोला. 700, 750, 700, 750, 800, 850, 850 सारखा, 850, 850, 850, 850, 850.
जास्ती नाही. हा बोला, 700, 750, 800, 850, 900, 950, 1000, 1050, 1050, 1100, 1100, 1100, 1100, 1100, 1100, 1100, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100.
ते पण तरी ते तरी देखील खिशे पण आरवे असे सारखी.
अरे सुरमई एवढ्या मोठ्या कशाला आणल्यास रे? अच्छा. सुरमई. हा बोला, 500, 550, 700, 750, 700, 750, 800, 850, 900, 950, 950, 950, 950, 950, 950.
येते ते पैसे तर कुठे चालले माझे पैसे? मग पैसे काढताय.
हा बोला, 500, 550, 700, 750, 700, 750, 800, 850, 850, 900, 900, जाऊ बाई, 900, 900, 900, 900, 900. काय पाहिजे बाई?
आलं मग.
800, 850, 900, 950, 1050, 1100, 1150, 1150, 1150, 1150, 1150, 1150, 1150, 1150.
बाद झाला. कोलबी घेतला त्याच्या हातात चला. वहिनी, काढा पैसे.
कोण आहे? पैसे काढ, पैसे काढ. किती पैसे काढ सर. सात, 800, 850, 900, 950, 1050, 1050, 1100, 1150, 1150, 1150. 900, 900, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900, 900 कोलबी, 900, 900, 900. कोणते आहेत 900? 900 कोणते तुझे आहेत ना? 900 कोणते? नाही, 900 आले नाही. 750, 800, 850, 900, 950, 1000, 1050, 1100, 1150, 1200, 1250, 1300, 1350, 1350, 1400, 1400, 1400, 1400, 1400, 1400. रुपये कमी करा, कोलबी नाही, एकच टप आहे कोलबी. हा मांदेला बोला, मांदेला 300, 350, 400, 450, 500, 550, 600, 650, 650, 700, 750, 750, 750, 800, 800, 800. घे चल, 700 काढ, चल. मंदिर लेके मांदिल लेके. राहू दे ना, राहू दे. किती आहेत? एकच आहे, राहू दे. चला, हे दे पैसे.
हा बोला, 500, 550, 700, 750, 700, 750, 750, 750, 750, 750, 750, 750, 750. ते 700 नाही येणार. कोलबी, कोलबी नाही, त्याला काय करू? 500 द्यायचे पण 50 घे, मी कट करतो ते. नको सगळे तर मग. हे घे भाई रे, ते 50 आपले बाकी होते ना. मला सर्व 700, 750, 700, 750, 800, 800, 850, 850, 900, 950, 950, 1000, 1050, 1050, 1050, 1050, 1050, 1050, 1050.
अजून करा. पायावर वरते.
हा, अकरा बोला, 700, 750, 800, 850, 900, 950, 1050, 1100, 1150, 1200, 12, 12.5, 13, 13.5, 13.5, 14, 14.5, 14.5, 14.5, 14.5, 14.5, 14.5, 14.5. 700, 700, 750, 800, 850, 900, 900, 950, 1000, 1000, 1000. जा भाऊ, भेटणार नाही.
इकडं आहे ते सुरमई. किती किलोचे? 4 किलोचे. हे बघा, समोर बघू शकता बोटीमधून मच्छी, जास्त करून कोलंबी, बोंबील आणि परत माकल्या वगैरे आहेत. आणि इकडे सुरमई. सुरमई. आजूबाजूचा परिसर आणि इकडे बघू शकता लिलाव. कशी किलो आहे दादा? दादा, कशी किलो आहे सुरमई? कशी किलो आहे दादा?
800.
हा, 800 रुपये. दादाने घेतलंय सुरमई 800 रुपये किलो. मच्छी नसल्या कारणाने खूप महाग आहे. सुरमई चालली कापाला. मच्छीसाठी बघा भांडणं बघा, भरपूर भांडणं.
ए भाई, हे हा डॉक्टर दिसेल. बरं डॉक्टर गिरा तो उसको नहीं मांगता है.
मित्रांनो, सुरमई कटिंग चालू आहे. मगाशी बघितले असाल 4 किलो 300 ग्रॅमचे सुरमई. 50 रुपये किलो कापण्याचे बघू शकता. ताई, कितीला घेतली सुरमई?
2500.
2500 रुपये. बघू शकता, 4 किलोची सुरमई 2500 रुपये म्हणजे किती महाग आहे बघू शकता. market. नाही नाही नाही, याची काढ.
ए बाई, 1600 the less. 900 900 झालं ना, ठेव. नाही नाही, राहू दे वर. अरे 900 रुपये झाले नाही. राहू दे, ठेव रे बाय. नाही नाही, 100 विमान राहू दे. पुढे पुढे घ्यायला खाल्ला तो मग.
आणि ताजी कोलबी.
मी बघितलं नाही. सांगते सांगते, बोलते ती.
दोन.
काय ते त्याचं?
ही कसली कोलबी? सूट कोलबी नाही. ही कोलबी कुठली आहे? ही आपली ही.
याचा काय
2000 रुपये.
हे पापलेटांचं काय गो? सांगायला काय तिला सांगाल, मी काय सांगू? नाही हो, ती बोलती तीच आहे. मग हे का असं निवारते? भेलीच टाकेस का नाही?
ताजा पिक्चर बघू उडू शकतो, उडतोय.
लिलाव होल ताई. ऐ भेलीच टाक, लिलाव
अगं भेली टाक.
आणि लेपट्या जिवंत.
होल.
टाक होन लिलाव, दोन लिलाव कर.
आहे का नाही? ए ताई, रेपट्यांचं काय?
हे नेत्रा, दोन लिलाव करीस का ना कोलबी सगळं नुसतं.
रेपट्यांचं काय?
लेपट्या 300 रुपये जिवंत.
हो, का याचा काय बोलतेस ग? याचा काय बोलतेस?
ताजी कोलबी.
नको देऊ, नको देऊ.
700, 800, 850, 900, 950, 1000, 1000, 1000, 1000, 1000.
बाहेरचे मित्रांनो मच्छी आलाय, कुठून आलाय का माहिती नाही. बघू शकता ट्रक लागलेला आहे, मोठी मच्छी दिसते सर्व. गोल दिसताना गोल गोल मासे ते बघू शकता आणि गर्दी बघू शकता मच्छी घ्यायला.
9,000. काय करू काय मारत 60 निवांत फक्त. हे सगळं 60 माल आहे गोबरी धरून.
9,000 रुपये पाटी झालेले आहे. एकरू एकरू मासा. गोल मासा आलेला आहे, गोल मासा बघू शकता. पुन्हा एकदा गोल मच्छी कमी असल्या कारणाने मित्रांनो गर्दी बघू शकता. हा टेम्पो बाहेर आलेला आहे, एकरूंसाठी गर्दी बघू शकता.
परत एकदा घोल, मोठमोठ्या घोली.
पकडा बोला असा. त्यांना बोला. नेली त्याची पालखी.
यो काढा, यो जाम मोठा आहे हो.
नाही, मग मग नको, बोला भावने घ्या. मग मग काय कशाचो?
तर मित्रांनो, फायनली market explore करून झाला आहे. आज मच्छी खूप कमी होती market ला, म्हणजे एकच बोट होती. वैखारामुळं बोटी पाण्यात गेलेल्या नाहीत. तर आज दाखवायचा एवढाच प्रयत्न होता की market चालू झाला आहे की नाही झाला आहे. तो चालू झाला आहे मित्रांनो. एक 4-5 दिवसात बोटी येऊन जातील, म्हणजे काही गेल्यात बोटी त्या येऊन जातील. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल जर नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया असंच नवीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.